अनंत टी देई रिफ्रेश हमी. केवळ आजच्या पुरता विचार करून चालणार नाही, तर उद्याचा विचार करावा लागेल. यासाठी आरोग्य, शिक्षण, शेतकऱ्यांसाठी माजी खासदार निलेश राणेंनी आपलं व्हिजन सांगितलंय. कोकणसाद लाईव्हच्या मतदान देगा देवा या विशेष कार्यक्रमात त्यांनी आपलं व्हिजन स्पष्ट केलंय. पाहुयात निलेश राणे काय म्हणतायत.
विजन हे किमान 25-50 वर्षाचं असावं की पावलं त्या अनुषंगाने टाकली. आपल्याला विद्यार्थी तयार करायचा आहे तर तो उद्यासाठी, आजसाठी नाही. आपल्याला मेडिकल फील्डमध्ये आपल्याला काही चांगल्या गोष्टी करायच्या आहेत त्या उद्यासाठी, जीव वाचवण्यासाठी, जीव फक्त व्हेंटिलेटरवर ठेवायला नाही.
बरोबर.
खेळाडू तयार करायचे फक्त सचिनचं नाव घेऊन चालणार नाही. आपल्याला तशी ट्रेनिंग सेंटर उभे करावे लागतील. आपल्याला नोकऱ्या द्यायच्या स्किल सेंटर उभे करायला लागतील. आपल्याला बिझनेस इथे तयार बिझनेसला इथे वाव वाढवायचा आहे, तसं वातावरण तयार करावं लागेल, इन्व्हेस्टर तसे आणायला लागतील. <clears throat> आणि पर्यावरणाला जर नुकसान होत नसेल असे प्रकल्प कोकणामध्ये जर आले तर विरोध नसावा असं माझं म्हणणं आहे. हे सगळं 25-50 वर्षाचं जे विजन आहे ते तुमच्या बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरपासून शिक्षण, आरोग्य आणि शेतकरी, उद्या शेतकऱ्याला पण त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला काय काय मिळतं तसं आपल्या कोकणाच्या शेतकऱ्याला मिळतं का, तर नाही. आपला शेतकरी मागतसुद्धा नाही, आपला कामगार मागतसुद्धा नाही. म्हणून मागणारा आणि तिथून मंजूर करून आणणारा जो व्यक्ती आहे अशा माणसाला सभागृहात पाठवावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.